गुरुकुलच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज आपण सर्वजण या ठिकाणी संस्थेचा आढावा, त्याचप्रमाणे संस्थेला भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आदरणीय गणेश महाराज घोडेकर, त्यांचे सर्व सहकारी, त्यांना मदत करणारे सर्व कार्यकर्ते, समाजसेवक आणि इथले विद्यार्थी, त्यांचे पालक, कारण इतक्या विश्वासानं यांच्या ताब्यामध्ये सगळ्यांना ते सोपवणं, त्यासाठी देखील एक मोठी मनाचा एक मोठेपणा त्या ठिकाणी लागतो, हिंमत लागते. आणि आपण सर्व उपस्थित बंधू भगिनी, वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण माणसाला आयुष्यात नेहमीच त्या ठिकाणी घेता येत. माणूस हा आयुष्यभर काही ना काही शिकत असतो. शिकण्याची ज्याला गरज आहे, शिकण्याची ज्याला इच्छा आहे, त्या माणसाला ह्या सृष्टीमध्ये आयुष्यभर जरी शिकत राहिला तर तरी त्याला दहा टक्के देखील इथलं ज्ञान त्या ठिकाणी मिळेल असं मला वाटत नाही. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा बाकीच्या विद्यालयांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं शालेय शिक्षण जे ठरवून दिलेलं आहे शासनानं, ते त्या ठिकाणी मिळत असतं. कलेचं शिक्षण हे काही क्लासेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत असतं. काही कौशल्याचं शिक्षण असतं तेही त्या ठिकाणी मिळत असतं. परंतु या सगळ्या शिक्षणाचा वापर करून आयुष्यातली काही ध्येय उद्दिष्ट पूर्ण केल्याच्या नंतर अध्यात्माचं शिक्षण हे जास्त महत्त्वाचं वाटायला लागतं. कारण शेवटी कुठल्याही मार्गाने गेलं तर आयुष्य जगताना ते कसं जगावं, आपल्यापुरतं समाधानी कसं राहावं हे शिकण्यासाठी अध्यात्माच्या शिक्षणाची गरज असते. आणि अध्यात्माचं नुसतं स्वतःपुरतं शिकायचं नाही, तर इथं शिकायचं आहे आणि समाजामध्ये पुन्हा समाजाचं प्रबोधन करायचं आहे, हे शिकवण द्यायचं काम या गुरुकुलमध्ये त्या ठिकाणी होतं. आणि याचबरोबरीनं रेग्युलर जो अभ्यासक्रम आहे त्याचाही कुठंतरी खंड पडू नये म्हणून ते तेही शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. असा समाजातले पुढचे प्रबोधनकार निर्माण करण्याचं काम ही संस्था या ठिकाणी करते. नुसतं त्यांचंच प्रबोधन नाही तर त्यांच्यामार्फत पुढं समाजाचं हजारो लोकांचं प्रबोधन हे त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्यांच्यातून पुढं जर स्फूर्ती घेऊन असे काही आश्रम गुरुकुल उभे राहिले तर ही संख्या आणि ही साखळी लाखोंच्या संख्येत त्या ठिकाणी जाणार आहे. जशी नदीची सुरुवात ही छोटीशी असते पण तिचा शेवट जेव्हा सागराशी मिळतो तेव्हा फार मोठा विस्तृत प्रमाणामध्ये होत असतो. तसं हे आज दिसणारं गुरुकुलाचं स्वरूप जरी कमी असलं तरी नजीकच्या काही काळामध्ये कदाचित अजून पंचवीस वर्षानंतर जसे आता आपण मोठे मोठे संप्रदाय जसे या ठिकाणी पाहतो, जगा देशामध्ये अनेक आपल्या वेगवेगळ्या पंथाचे धर्माचे संप्रदाय त्या ठिकाणी आहेत, असा एक मोठा संप्रदाय त्या ठिकाणी निर्माण करण्याचं ताकद या गुरुकुलामध्ये आहे. ते तेवढं विस्तृत स्वरूप पूर्ण व्हावं आणि तशा एका कार्यक्रमाला पुन्हा एकदा आपण सर्वांनी एकत्र यावं अशीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपल्या केलेल्या कार्यासाठी जिथं जिथं काही मदत करण्याची गरज असेल, प्रत्येक गोष्ट मला जाहीर करायलाच पाहिजे किंवा जाहीर करूनच केली पाहिजे असं नाही, तर अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये देखील हे सगळं काम करत असताना आपण स्वतः जिथं काही जे काम करू शकत नाही ते जे माणसं करतात त्यांना किंवा काही ना काही स्वरूपानं आपण मदत सहकार्य करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते करण्याचं काम तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं आम्ही निश्चित त्या ठिकाणी करू. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यामार्फत जर आपण काही आपल्याला काही तुम्ही आम्हाला आज्ञा केली तर निश्चित त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून काही ना काही मदत करण्याचा प्रयत्न या गुरुकुलाला आम्ही सर्वच कार्यकर्ते व्यासपीठावर पांडुरंगजी पवार आहेत, निलेशजी थोरात आहेत, माताजी शेठ पोखरकर आहेत, माऊली घोडेकर आहेत, माझ्या शेजारी बसून उभे असलेले आमचे डायरेक्टर आहेत, त्याचप्रमाणे थोरात संदीप शेठ थोरात आहेत आणि सगळीच मंडळी आहेत. सगळ्यांच्याच वतीने मी हा शब्द देतो की काही जे तुम्ही काम सांगाल त्याच्यामध्ये पूर्ण तो शब्द पूर्ण करण्याचं काम आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी निश्चित करू. या कार्यक्रमासाठी येण्याची संधी मिळाली आणि आपण सर्वांनी बोलवलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्व संयोजकांचं मनापासून आभार मानतो. दोन मिनिटाचा वेळ दिला होता, थोडासा पुढे गेला असेल पवारसाहेब, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. या गुरुकुलाच्या कार्याला आणि गणेश महाराजांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.